नमस्कार. आज महिला सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत. शिक्षण, क्रीडा, प्रशासन, विज्ञान, अवकाश, प्रत्येक क्षेत्रात मुलीच्या यशाचा आलेख उंचावत चाललाय. ही निश्चितच अभिमानाची आणि कौतुकाची बाब आहे. पण याच यशाच्या झगमगाटात कुठेतरी मूल्यांची ज्योत मावळते का? आज अनेक युवती संस्कार, संस्कृती आणि आत्मभान विसरून मॉडर्न लाईफच्या झगमगाटात हरवत चालल्या आहेत. सोशल मीडियावरच्या लाईक्स, कमेंट्स व फॉलोअर्सच्या स्पर्धेत स्त्री केवळ एक कंटेंट बनत चालली आहे. अंगप्रदर्शन करणाऱ्या रील्स पाहून मनात प्रश्न उभा राहतो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी यासाठीच केला होता का स्त्री शिक्षणाचा अट्टहास? मुळात ज्या सावित्रीबाईंनी हातात लेखणी घेऊन अज्ञानाच्या अंधाराला आव्हान दिलं, ज्या राजमाता जिजाऊंनी शिवराय घडविले, ज्या महाराणी ताराराणींनी रणांगण गाजविलं, ज्या किरण बेदींनी कायदा समजून घेतला आणि ज्या कल्पना चावलाने अवकाशालाही सीमा ठरू दिली नाही, या सर्वांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले. या साखळीचा भाग आपल्याला बनायचा आहे. आज गरज आहे आठवण करून देण्याची, स्त्री म्हणजे फक्त स्क्रीनवर दिसणारी प्रतिमा नाही, ती समाज घडविणारी एक भक्कम शक्ती आहे. रील्स, लाईक्स, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबच्या आभासी दुनियेत अडकलेल्या स्त्रीला स्त्रीत्वाचं भान करून देण्यासाठी, मूल्य व संस्काराची आठवण करून देण्यासाठी सादर करीत आहोत श्री Atul Kumbhar लिखित एक अर्थपूर्ण व विचारप्रवर्तक लघुनाट्य चला सावित्री जाणून घेऊ. चला सावित्री जाणून घेऊ.
परत आला मम्मीचा फोन. हां बोल मम्मी, मला कशाला फोन केलास? मी माझ्या मैत्रिणीसोबत आहे. हो हो, मला नको फोन, मला नको शिकू, मी आत्ता मोठी झाले. हो हो, ठेव आता फोन, मी परत परत फोन करू नको.
अगं काय करतेस? अगं अगं काय करताय तुम्ही हे? अरे थांबा, हात काढा पुतळ्यावरून. थांबा, काय चाललंय हे? हा पुतळा आहे, खेळणं नाही.
अहो काकू, एवढं कशाला चिडताय? आम्ही तर फोटोच काढत होतो, त्यात काय एवढं? Just enjoy.
Photo काढताय, पण कुणासोबत फोटो काढताय हे तुम्हाला माहित तरी आहे का?
कुणीतरी मोठी बाई असावी, जुनी पिढी वगैरे.
कुणीतरी मोठी बाई? अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, या पुतळ्याचं नाव देखील तुम्हाला माहित नाही.
हो, मग आम्ही काय करू?
आम्ही तर फक्त इथे एन्जॉय करायला आलोय.
अगं हे हे मोबाईल तुम्ही हातात धरलात, पण लक्षात ठेवा, पुस्तकामुळेच शिकलात. कधी विचार केलात का पुस्तक हातात धरण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
आम्ही शिकतोय, कॉलेजमध्ये जातोय, एवढेच पुरे ना? कशाला माहिती पाहिजे कुणी अधिकार दिला शिक्षणाचा?
एकोणीसाव्या शतकातील विद्यादायिनी, एक युगंधरा, जिने आपल्या पतीच्या साथीनं शिक्षणाची गंगोत्री सर्वसामान्य माणसांच्या घराघरात पोहोचवण्यासाठी अविरत कष्ट साहिले. रूढी परंपरेच्या अंधारातून बाहेर काढून तुमचं आमचं आयुष्य सफल आणि सुफल होण्यासाठी जी अखंड चंदनासारखी झिजली, कोण होती ती माऊली? कोण होती ती जी लखलखणाऱ्या तेजाची सत्यशोधक क्रांतीज्योती म्हणून आजही ओळखली जाते?
दिली आई स्वप्नाचे चंदन होऊन झिजलीस तू आणि आम्ही झालो सुगंधी. बंधन तोडून शिकण्यासाठीची मिळेल आता संधी.
तुझा त्याग आई, तुझी ती लढाई, स्वाभिमानी हक्कासाठी.
हीच ती मुलीची शाळा काढली आहे हिने आणि हिच्या नवऱ्याने.
स्त्री शिक्षण म्हणजे घोर पातक हो, लक्षात येत आहे ना?
शिक्षण देते मग शेण खा म्हणा आता. सावित्री आई, सावित्री आई, बाईने शिकून करायचंय काय?
स्त्रियांना घरात कोंडा, रांधा वाढा आणि उष्टी काढा म्हणावं.
बायकांची लायकी उंबऱ्याच्या आत.
पुरुषांची बरोबरी करायची तुला?
तुझा त्याग आई, तुझी ती लढाई, स्वाभिमानी हक्कासाठी. तुझी ही अंगाई गाती दिशा दाही, क्रांती सूर्य तुझी या पाठी.
साऊ, आज सुद्धा आमच्यामुळे तुम्हाला ही अवहेलना सहन करावी लागते.
पण आता पाऊल मागे नाही.
या, पाणी तापायला ठेवतो.
अहो,
तुझ्या पायी.
हे काय करताय?
साऊ, तुम्ही आज हिमतीनं उचललेलं हे पाऊल उद्या कित्येक लेकीबाळींचं भविष्य घडवणार आहे. या.
ज्ञानज्योती तुझ्यामुळे.
साऊ.
हो, ज्या हातांनी मला हे बळ दिलं त्यांचा मान नको राखायला.
तुलाच जीवन समर्पिले. सावित्री आई, सावित्री आई, नमन तुझ्या पायी.
हो सावित्री आई.
माफ करा आम्हाला.
आमच्याकडून आमच्याकडून मोठी चूक झाली.
आम्हाला आज समजलं की आम्ही किती नशीबवान आहोत. माता, तुम्ही कोण आहात?
मी सावित्रीची लेक आहे, सेवानिवृत्त शिक्षिका सुवर्णा पाटील. निवृत्तीनंतर माझं आयुष्य मी या पुतळ्याच्या सेवेसाठी अर्पण केलंय, कारण या बाई नसत्या, म्हणजेच सावित्री आई नसत्या, तर आज तुम्ही मी इथे कधीच दिसलो नसतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले,
महात्मा ज्योतिराव फुले.